एक विस्तीर्ण पसरलेल्या घनदाट अशा जंगलामध्ये एक सुंदर सकाळ होत होती. सोनेरी किरणांनी पूर्ण आसमंत झळाळून निघाला होता आणि अशाच या सकाळी सोनेरी किरण अंगावर घेत एक सुस्त कोल्हा जांभया आणि आळस देत जागा झाला. त्याने अंग झटकलं आणि म्हणाला, चला सकाळ झाली. आणि त्याचं लक्ष गेलं त्या भल्या मोठ्या आणि लांबच लांब पसरलेल्या त्याच्या सावलीकडे. आणि त्या भल्या मोठ्या आणि लांबच लांब पडलेल्या सावलीकडे बघून त्या कोल्ह्याने ठरवलं, अरे आता आपल्याला नाश्त्यासाठी कमीत कमी हत्ती मारावा लागेल, जेवणाचं नंतर बघू. त्याने पुन्हा अंग झटकलं आणि तो जंगलात निघाला शिकारीसाठी. समोर एक ससा होता, पण याला नाश्त्यासाठी हत्ती पाहिजे होता ना. सशाने काय होणार? पुढे चालत राहिला, दिसला हरिण. हरिणीकडे दुर्लक्ष केलं. नंतर त्याला एक हत्ती दिसला. हत्ती दिसल्यानंतर हत्तीच्या लक्षात आलं, कोल्हा आपल्यावर चाल करून येतोय, कोल्हा आपल्यावर चाल करून येतोय या लक्षात येताच हत्तीनं मोठा आवाज केला, तो किंकाळला. हा आवाज ऐकून हा कोल्हा लगेच झाडीत लपून बसला. पण हत्ती तर खायचा होता. मग परत त्याने थोडी हिंमत अंगी बांधली आणि तो परत त्या हत्तीवर चालून गेला. हत्तीने त्याला सोंडेत पकडलं आणि जोरात दूर फेकून दिलं. तो अर्धबेशुद्ध अवस्थेत झाला. त्याने हळूच डोळे उघडून बघितलं, हत्ती कुठे? हत्तीने कोल्ह्याकडे बघितलं. हत्तीच्या लक्षात आलं, आता कोल्हा काही उठणार नाही. तो तिथून निघून गेला. याने डोळे उघडले, बघितलं, हत्ती निघून गेलाय. मग हा परत उभा राहिला. नाही म्हटलं, आता हत्ती खायचाच आहे. निघाला कोल्हा जंगलात परत हत्तीच्या शोधात. ऊन वाढत होतं, पण आता त्याला ससा दिसला नाही, हरिण दिसलं नाही. कोल्हा आता ऊन वाढत होतं, त्याला खूप तहान लागली, त्याचा घसा सुकला, आता त्याला खूप भूक लागली होती. आता तो हैराण झाला, आता तो केविलवाना झाला. आणि असं फिरता फिरता जंगलातल्या एका भर उन्हात मोकळ्या जागेत तो येऊन थांबला आणि परत त्या कोल्ह्याचं लक्ष त्याच्या सावलीकडे गेलं. आता तीच सावली त्याच्या चार पायामध्ये आली होती आणि त्या छोट्याशा सावलीकडे बघून आता कोल्हा म्हणाला, अरे आपलं जेवण तर एका उंदरावर झालं असतं, विनाकारण हत्ती शोधण्यात वेळ घालवला. म्हणजे होतं असं की दहावीपर्यंत विद्यार्थी दहावी येईपर्यंत पालकांना माहीतच नसतं की आपला विद्यार्थी नेमका कोणत्या वर्गात आहे. दहावीत आल्यानंतर अचानक त्यांचं पुत्रप्रेम जागं होतं, त्यांना अभ्यासाची काळजी वाटायला लागते, चांगलं ट्युशन शोधलं जातं, चांगला क्लास शोधला जातो, चांगल्या शिक्षकाची विचारपूस होते. प्रयत्न सेंटरपर्यंत असतात. आता तुमच्या लक्षात आलं असेल, नीट घोटाळ्यामुळं सेंटरपेक्षा वर असतात.